सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक 7 सुटला आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होत आहे सेमीला पात्र? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर लढत. हे मागे बघा, गट क्रमांक 7 चा निकाल, 7 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी कुमारी आराध्या योगेश शिंदे पाटील शिंदेवाडी पुणे आणि खंडेश्वर प्रसन्न ईश्वरी प्रमोद आठवले खांडस या गाडीचा प्रथम क्रमांकाला उजव्या गाडी मालकाचं आमदार ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला कुमारी आराध्या योगेश शिंदे शिंदेवाडी पुणेकरांचा विठ्ठल उर्फ छोटा हिरा.